तर चला, श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पॉझिटिव्ह एनर्जी जी पूर्णपणे तुम्ही कनेक्ट माझ्याशी आहात आणि पूर्ण एका चांगल्या मनस्थिती जी तुमची आहे, म्हणजे कारण पूर्ण एनर्जी तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहे तुमची, त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हच असणार आहे. काहीतरी बदल होत असणार आहे, जेणेकरून जेव्हापासून तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात तेव्हापासून काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडताना दिसत आहे. थोडंसं बघत राहा की तुमच्या आयुष्यात काय बदलत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कुंभ मीन राशीसाठी जर काही नवीन काही असेल तर प्लीज मला गायडन्स द्या की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाऊ दे. पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्या आयुष्यात पूर्णपणे पॉझिटिव्ह होऊ दे. श्री स्वामी समर्थ. डिसेंबर मंथ कसा आहे मला पूर्णपणे गायडन्स द्या मीन राशीसाठी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. पूर्ण एनर्जी चेंज करून घ्या, माझ्याशी कनेक्ट व्हा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील, सगळे डाऊट्स तुमचे जे आहेत ते निघून जातील. श्री स्वामी समर्थ. मीन राशीसाठी येणारा मंथ कसा आहे? मीन राशीसाठी येणारा मंथ कसा आहे? श्री स्वामी समर्थ. मीन राशीसाठी येणारा महिना कसा आहे? मीन राशीसाठी येणारा महिना कसा आहे? ओके, ठीक आहे, चांगला आहे. कायदेशीर गोष्टीमध्ये काय आहे तुमचं असं की तुम्ही त्यात अडकलेला आहात, दुःखी आहात, सॅड आहात, थोडंसं आहे तुमच्या मागं काहीतरी कायदेशीर गोष्टी, टावर मोमेंट आहे. ओके, असू दे, सगळं क्लिअर सांगेल मी, पण जे काय आहे ते एक्सेप्ट करायचं, म्हणजे तुम्हाला कसं सावध राहायचं, समोर बरे भविष्यात काय नाही घडलं पाहिजे अशा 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 रीतीने. ओके, एका शाईन व्यक्तीसारखं शाईन करायचं आहे तुम्हाला, नाराज राहायचं नाहीये. जे झालं ते झालं, ते पास्टमध्ये झालं. चला, कायदेशीर गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मागं लागलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब आहे. काहीतरी कधी बदलेल किंवा काय त्यामध्ये अडकलेले आहात, कधी सगळं चेंज होईल, त्यामुळे तुमचं कसं झालंय, पूर्ण आयुष्य चेंज होऊन गेलेलं आहे. एक आयुष्याचा ड्रीम जे आहे ते पूर्ण चेंज झालेलं आहे. कायदेशीर गोष्टी काय असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे सगळं चेंज झालेलं आहे. पहिल्या आठवड्यामध्येची एनर्जी तुमची तीच दिसत आहे. कुठंतरी गिल्टी फील होत आहे मनाला की माझ्या आयुष्य खूप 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 मी बदललो, की ही एनर्जी मला लागू झाली आणि ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या, पास्टमध्ये हे सगळं घडलं म्हणून आज मी असा आहे, मी अशी आहे. जर हे घडलं नसतं तर मी चांगली राहिला असतो, राहिली असते. अशा काही गोष्टी आहेत ते तुम्हाला सतवत राहणार आहेत. आठवड्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये काहीतरी दुखणं निर्माण होणार आहे. अचानक काहीतरी दुखतंय, काहीतरी पेन होतंय, काहीतरी मला आळस आल्यासारखं होतंय, काहीतरी अंगाला मुंग्या येत आहे, डोकं दुखत आहे, सर्दी येत आहे, अशा काही गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला सतवत राहणार आहेत. पण त्याचबरोबर टेन्शन, डिप्रेशन हे राहणार आहे. मनस्थिती स्थिर राहणार नाही. हँगमॅनसारखी बुद्धी तुमची होऊन जाणार आहे, डोकं चालत नाही, अशा काही सिच्युएशन तुमच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राहणार आहे. तिसऱ्या आठवड्यामध्ये थोडंसं वादविवाद दिसतो आहे.
कोणाशी वादविवाद करायचं नाही, होता होईल तेवढं आपल्या तोंडाला असं बोट लावायचं आहे जेणेकरून आपला कोणाशी वाद होणार नाही आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं लक्ष ठेवायचं आठवड्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये, डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये. तर आठवड्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कोणीतरी पार्टनर तुमचं सोडून गेलेल्याचं खूप दुःख आहे तुम्हाला, खूप म्हणजे अतिशय दुःख आहे. त्या व्यक्ती सोडून गेल्यानं तुमच्या आयुष्यात एक वेळ बदललेली आहे, एक असं सिच्युएशन आलेली आहे की जेणेकरून तुम्हाला त्यामुळे कष्ट खूप लागलं, खूप मेहनत लागली, खूप सगळ्यांचं बोलून घेणं किंवा सगळ्यांशी खूप असं निगेटिव्ह झालेलं आहे सगळं तुमच्या आयुष्यामध्ये. ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये झालेल्या आहेत, त्याचा तुम्हाला कुठंतरी आत्ता इतका त्रास होतोय, तुम्हाला खूप खूप त्रास होतोय. आयुष्य कुठंतरी वेगळ्याच मार्गाने निघालेलं आहे. जगायचं म्हणून जगायचं, खायचं म्हणून खायचं, जे जगायचं कोणासाठी आणि करायचं कोणासाठी हे तुम्हाला कळत नाहीये. काय करायचं आणि कोणासाठी करायचं <coughs> हा सगळा टप्पा तुमचा पार करण्यासाठी काहीच अर्थ नाहीये. नुसतं सुरू आहे, मार्ग सुरू आहे, चालत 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 निघालेला आहे, पण कुठं जायचं आहे, काय आहे आणि याचा पूर्णविराम कुठं लागणार आहे हे तुम्हाला काहीच कळत नाहीये. असं सगळं सिच्युएशन तुमची या महिन्यामध्ये राहणार आहे. पण हे सगळं करताना मी तुम्हाला सांगू शकते की शुभ रंग जो तुमचा आहे तो केसरी हा तुमचा शुभ रंग आहे. 10 नंबर हा लकी आहे. अशुभ आहे तो 16, 6 हे तुमचे अशुभ आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. 16 आणि 6. आणि रंग आहे तो ब्लॅक कलर आहे, अशुभ आहे. आणि अजून सांगायचं बोललं तर सूर्याला नमस्कार करायचा आहे सकाळी रोज. ह्या महिन्यामध्ये रविवार महत्त्वाचा आहे. सूर्याला नमस्कार करायचा आहे, महादेवाला नमस्कार करायचा आहे सोमवारी, पण रविवारी सूर्याला पाणी जल थोडंसं अर्पण करायचं आहे, जेणेकरून सूर्याला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात जसं तू जसं तेजस्वी आहेस तसं माझ्या आयुष्यात काहीतरी तेज दे, जेणेकरून माझं आयुष्य कुठेतरी बदलेल, मला कुठंतरी वेगळं काहीतरी होईल किंवा माझं कुठेतरी सेटलमेंट होईल, मी माझं आयुष्य चेंज करू शकेल. अशा काही गोष्टी आहेत ते सूर्याशी तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे या महिन्यामध्ये. दर रविवारी केलं तरी चालेल किंवा रोजच्या रोज देवाला तुम्ही सूर्याला अर्पण केलं तरी चालेल, पाणी एका कलशामध्ये पाणी घेऊन अर्पण केलं तरी चालेल. त्याचासुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये चांगला रिझल्ट मिळताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. आता बघूया कवड्यांवरती आई जानाई, आई कुलदेवी स्वामी, आई रेणुका देवी काय सांगत आहे, आई अंबाबाई काय सांगत आहे. ओके, 1 2 3 4 4 4 4. बघा 4चा नंबर 4 आहे, 4 कवड्यांचा उजवा कौल आहे. घरावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामधून काहीतरी निगेटिव्ह शक्तीचा तुम्हाला त्रास होणार नाहीये. 4 नंबर हा तुमच्यासाठी शुभ आहे. राहू काळाचा काहीतरी त्रास होऊ शकतो म्हणून सूर्याला तुम्ही नामस्मरण करणं गरजेचं आहे, जे सांगितलेले आहे ते. इथं सुद्धा उजवाच कौल आहे.
देवीच्या मर्जीचा आहे, देवीनं तुमच्यावर आशीर्वाद दिलेला आहे. पण तुम्हाला ज्या रेमेडी मी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं कनेक्ट व्हायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. आणि अजून तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये जर रिडिंग बघायची असेल किंवा महिन्याच्या महिन्याला जर रिडिंगशी कनेक्ट व्हायचं असेल, प्रत्येक महिन्याशी रिडिंग जर कनेक्ट व्हायची असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.